असल मराठी असल तडका आहे परी, तर डोंट वरी. तर आज आहे टू जुलै आणि नानी कालच गेली आहे, कारण आणि कालचा मी व्लॉगही नाही शूट केला, कारण मला ना तीन व्लॉग दोन दोन व्लॉग होते एडिट करायला, त्यामुळे मी काल नाही व्लॉग शूट केला आणि आज करते, कारण आज आहे आदूचा बड्डे म्हणजेच की प्रगतीचा. सो तर आज आम्हाला जायचं आहे हॉटेलला तिचा बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी. आणि शरद काका आम्हाला दरवेळेस बोलवतात, पाठीमागच्या वेळेस पण बोलवलं होतं, पण त्यावेळेस मी व्लॉगच नव्हते शूट करत, त्या टायमिंगला मी फुल व्लॉग नव्हते शूट करत. आणि प्रगतीच्या पण बड्डेला आम्ही गेलो होतो, आदूच्या कृष्णाच्या पण त्यांनी बोलवलं होतं. शांभवी काय हॉस्टेलला होती तेव्हा, तेव्हा <clears throat> नव्हतो गेलो कारण ती हॉस्टेलला असायची होती. आणि पियुषच्याही बड्डेला आम्ही त्यांना बोलवलं होतं. पियुषचा बड्डे टेन जुलैला असतो, म्हणजे आत्ताच आठ नऊ दिवसांनी. तुम्ही व्लॉग नक्की बघा पियुषच्या बड्डेचा. आम्हाला ना बाहेर फिरायला जायचं आहे माथेरानला, सो तर त्याचे व्लॉग्स येणार आहेत. आणि माझा बड्डे नाईन्टीन सप्टेंबरला असतो, तेव्हा मी त्यांना बोलवलं होतं, पण शरद काकाच बाहेर गेले होते, म्हणून मी आत्याला बोलवलं होतं, माझ्या चुलत आत्यांना. तेव्हा मी व्लॉग शूट केला होता, नक्की बघा. सो तर आत्ता मला जायचं आहे स्कूलला. आ मला का bye bye bye, happy birthday, bye bye bye. आले आले स्कूलला जा.
तर आता आदू चालली आहे स्कूलला.
तर आत्ताच आदू स्कूलमध्ये गेले इथून आणि तिचा स्कूलमध्ये बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे. आणि मी जीन्स टॉप घातला आहे कारण माझा पीटीचा युनिफॉर्म वल्ला आहे. दोन दिवस झाले इथं ना खूप सारा पाऊस येतोय, हे बघा सगळं चिक चिक चिखल आहे. इथे ना स्कूलसाठी तयार होतोय. त्याला पाठीमागच्या वर्षी पीटीचा युनिफॉर्म ब्ल्यू होता, ह्यावेळेस ग्रीन आहे. मला पाठीमागच्या वेळेस ना येल्लो कलरचा होता आणि ह्यावेळेस रेड कलरचा आहे. आणि तो ना सुकलाच नाही आहे माझा रेड कलरचा, सो तर म्हणून मी ना जीन्स आणि टॉप घातला आहे. आणि तसाही आज आदूचा बड्डेच आहे. हां जायचंच आहे, कालच सांगितलंय आपल्याला नुसतं केक खायचं आहे.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम।
आणि पियुषनी ना रेग्युलर युनिफॉर्मवरची पॅन्ट घातली, कारण त्याच्या पॅन्ट फाटली का चेन तुटली रे पॅन्टची.
चेन आणि बक्कल पण तू.
हां चेन तुटली आणि हां बक्कल आणि चेन तुटली. रेग्युलर युनिफॉर्मवरची पॅन्ट आणि पीटीचा ड्रेस घातला आहे.
पप्पा क्रेट आणली का?
Bye bye Piyush, bye Pari.
bye Bye.
आमच्या वडगावला प्रगती नर्सरी आहे. तर प्रगतीने स्कूलमधील तिच्या क्लासमधल्या मुलांना आणि टीचर्सला नर्सरीमधले पेरूचे रोपटे वाटले आणि क्लासमध्ये केकही कट केला.
पट पटपट आवरा बाळांनो.
तर मी आली आहे क्लासवरून घरी. माहितीच असेल मी क्लास लावला आहे, ज्यांना माहीत नाही त्यांना सांगते. मी झारेकरी क्लास लावले आहेत मॅथ आणि सायन्सचे, पावणे सहा ते सव्वा सात. तर मी स्कूलवरून आल्यानंतर होमवर्क केला, कारण त्या दिवशीपेक्षा पण काल परवापेक्षा पण आज खूप जास्त होमवर्क होता. स्वाध्याय होता, एक्सरसाइज होते, चेक पॉईंट होते, डायग्राम होत्या. त्यामुळं आले की पहिला अभ्यास पूर्ण केला आणि लगेच गेले झारेकरीच्या क्लासला. तिकडून आल्यानंतर परत उरलेला अभ्यास पूर्ण केला आणि फायनली मला आत्ता टाईम भेटतोय व्हिडिओ शूट करायला. सो तर मी क्लासवरून आल्यानंतर फ्रेश वगैरे झाली आहे. तर आता आम्हाला जायचं आहे प्रगतीचं गिफ्ट आणण्यासाठी, बड्डे गिफ्ट आणण्यासाठी. पियुषचं तर आपला <coughs> एकटा असतो, तो कोणाच्या भानगडीतच नाही पडत. त्याची बॅटरी आहे ना खराब झाली गाडीची आणि पियुष आता जी बॅटरी टाकणार आहे ती त्याची बारावी बॅटरी. बॅटरी लवकर नाही खराब होत, पण पियुष काय करतो, पियुष उठ रे दोन मिनटं. हे जे सीट आहे ना हे त्यांनी काढलेलं आहे आणि ह्या वायर आहेत ना, एक कुठं पण कशाला जोडतो, बॅटरी एकटाच खेळतो. प्लंबर प्लंबर काय म्हणते त्याला काय माहिती. बॅटरी काढन, परत हे करीन, परत वायर उपसन, परत एकमेकांना जोडन. त्यामुळे त्याची बॅटरी लगेच खराब होती. त्यांनी पप्पाला सांगितलं, पप्पा तर लगेच बॅटरी आणून देतात, मम्मीचं सुद्धा ऐकत नाहीत. मी इथे ना बड्डेसाठी साडी फिक्स करतीये. घाल ना मम्मी, ही वाली साडी घालणार आहे. तर आता मी इथे मस्तपैकी बड्डेसाठी तयार झाली आहे. तर आता आम्ही आलोय तुळशीबागेमध्ये प्रगतीसाठी बड्डे गिफ्ट घेण्यासाठी.
ड्रेस होते अहो, बंद केला ड्रेस. लहान म्हणजे आपल्या साईज.
तर आता आम्ही निघालो स्कूटी आणण्यासाठी, कारण तेथील आम्हाला मेकअपचे किट नाही आवडले. म्हणलं आता टॉप वगैरेच घेऊयात. हा धरला धरला. तिथं आहेत माझे झारेकरी क्लासेस. तर आता आम्ही आलो सिद्धिविनायक कलेक्शन इथे. फायनली आम्ही तिला ड्रेस घेतलाय. तिला जर नाही आवडला तर ती उद्या चेंज करून घेईल. तर आता आम्ही पुन्हा आलो आहोत साई हॉटेलला आणि इथे ना सगळे तनपुरे भावकी आली आहे. <laughs> इतका मेकअप
नको, मेकअप नाही केलं मी.
इतकी का पांढरी दिसते मग.
तर पांढरी मला पांढरी दिसणार ना.
हा ते काय कर.
का नाही? ते सगळे आले आहेत. बाप्पूंच्या म्हणजे माझ्या आजोबांच्या सख्या बहिणी हे आल्या आहेत. तिघी जणी आहेत, त्यातली एक नाही आली, दोघी जणी आल्यात. आणि अजून बड्डे गर्लच नाही आली, ती तिच्या पप्पांच्या गाडीत आहे. आणि काक्याही आलाय, ए तुषार काका. तर आता बड्डे गर्ल आली आहे. उघडा उघडा उघडा. आली केक घेऊन, स्वतःच्याच बर्थडेचा घेऊन आली.
थांब आजी.
काही तर घरात आणलाय.
कसलं ग?
आता हिला कोण बांधला आहे? आम्ही आता हॉटेल पाशी आलेलो आहे. त्या आजी अजून गाडीतून उतरते.
<laughs>
आजी.
कस काय हा ड्रेस घेतला कास तू मग?
आम्ही चाललेलो ना तिकडून जेवलो.
हा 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 हा.
दादा मला दे ना.
ए दादा तिला दे रे. हा मग काय कर. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you. हा काढ काढ.
कृष्णा घ्यायची कॅन्डल.
नाही कृष्णा वगैरे
सांग सांग ना, सांग ना प्लीज.
नाही, ते फोटो काढायचे, त्याचा फोटो काढायचे.
अरे तुला द्यायचंय.
स्वीट वाला यहाँ दे है।
पनीर क्या है वो?
पनीर बटर मसाला स्वीट वाले।
तुझ्या ताटात बघ आता.
चेअर्स. तू काय घेतलंय ते? येड. तर आता झालं आहे आमचं जेवण.
परी परी किमची.
आ काय बोल?
तिकडे बघा ना.
तरी बी का तुम्ही दोघं आहेत तरी पण.
अरे याचं वजन हे काय? माझं छप्पन आणि ह्याचं असं दहा पाच वीस वीस असं. कृष्णा इकडे रे.
कृष्णा इकडे पटकन.
हा, आता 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 जाते.
कृष्णा इथं ये इथं.
आता जातो. इकडून जा ना, इकडून जा ना.
इथे कृष्णा पोचलाय पुढं, त्यामुळे ही हे तो
थांब ए कृष्णा, तू पाठीमाग जा.
मी बाप्पा पाशी येते.
नको नको.
थांबे नाही, त्यांच्या तर पैंज लागली ना. अयो
आता जवळून धरल्यावर काय?
म्हणून.
ओ वहिनी इकडे, वहिनी.
मम्मी इकडे
नाही, इकडे ये.
इकडे ना.
मम्मा इथं बस ना.
हा ये.
थांब, पप्पा आले, पप्पा. चला.
ऐ थांब, आप-
उयो. आ, गेले.
माग बसलाय माग. हा, असं बस ना. आता हा, आता मग असं बसून आता तुला हालायचंच नाही.
नो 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 नो.
मदत कर, मदत कर ना.
लागा नाही ते, एक मिनिट लागा नाही.
तर आता आम्ही निघालो आहेत घरी आणि जाता जाता आम्ही शरद काकांच्या प्रिंट हाऊसमध्ये थांबलो आहेत आणि स्वतःहून ते सगळे फोटो फ्रेम्स तयार करतात.
दुकानात जायचंय आपल्या, चल.
शरद हीच गाडी आहे ना?
मम्मीच्या फोनची चार्जिंग संपल्यामुळे मी पुढचा व्लॉग शूट नाही करू शकले, तर मी व्लॉग इथंच एंड करते आणि तयार राहा नक्की पियुषच्या बड्डेचा व्लॉग पाहण्यासाठी. आणि आम्ही पियुषच्या बड्डेला जाणार आहोत माथेरानला आणि आमच्यासोबत शीतल मावशी ते सुद्धा येणार आहेत, श्रावणी, अमोघ.
माझ्या डोळ्यात येते पाणी कसं काय.
तर कसा होता असा व्हिडिओ? आवडला असेल तर सबस्क्राईब करा, नसेल आवडला तरीही सबस्क्राईब करून घ्या.
आत्ता ब्लॉग बनवणार तर उद्या बनव.
उद्या उद्या.
उद्या सकाळी बनवणार.
कोण ना?
आता मी मी
गोदर महाराजांची बनवली बघितलं ना?
चल शिनाज पुढं मला बघूया, बघायचंय ना मला.